मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. असा असावा सातपूर अंबड लिंक रोडचा प्रभाग क्रमांक 26. मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेमध्ये 2017मध्ये निवडणूक काळामध्ये उमेदवारांची दमछाक करणारा आणि निवडणूक झाल्यानंतर विकास कामाबाबत नागरिकांची तारंबळ उडवणारा प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक 26. चुंचाळे गावचे शेवटचे टोक, Jadhav township, Bhor township, MHADA colony, Sanjeevnagar, Bhangar market, Keval park, Ashirwad Nagar, बालाजीनगरपासून ते थेट सिडको म्हणून गणला जाणारा खुटवडनगर, माऊली लॉन्स असा परिसर या प्रभाग क्रमांक 26मध्ये येतो. खरे तर निवडणुकीच्या काळामध्ये प्रचार यंत्रणा राबवणे आणि त्यानंतर विकास कामे करणे, नागरिकांची समन्वय साधणे यासाठी नगरसेवकांना हा अत्यंत किचकट असा हा प्रभाग आहे. सातपूर अंबड लिंक रोडवरच्या प्रभाग क्रमांक 26ला खुटवडनगर आणि भोवतालचा परिसर का जोडला हे समजत नाही. सन 2002मध्ये 3 सदस्यीय प्रभाग असताना चुंचाळे ते पाथर्डी असा दक्षिणोत्तर प्रभाग होता. नाशिक महानगरपालिकेने आणि निवडणूक आयोगाने नवीन प्रभाग क्रमांक 26ची रचना करताना आता सातपूर त्र्यंबक रोड रस्त्यावरील हॉटेल डेमोक्रेसी नानाचा मळा हे एक टोक, त्यानंतर Balajinagar, Patil park, Medgenagar, Jadhav township, MHADA colony, Bhor township, Sanjeevnagar, Viratnagar, Bhangar market, Ramkrishnanagar, Chunchale गाव हा परिसर घेऊन पुढे चुंचाळे वरचे दत्तनगर, एक्सलो पॉईंट, मारुती संकुल, दातीरनगर, घरकुल वसाहत असा दक्षिणोत्तर परिसर घेण्यास काय हरकत आहे. एवढा परिसर जर घेतला तर साधारणतः 35 ते 36 हजार मतदार होतात आणि मग सातपूर अंबड लिंक रोडवरच्या या प्रभाग क्रमांक 26ला खुटवडनगर, साळुंखेनगर हा परिसर जोडण्याची सुद्धा गरज पडणार नाही. तात्पर्य हॉटेल डेमोक्रेसीपासून ते थेट दक्षिणेकडे घरकुल योजनेपर्यंत आणि त्यानंतर घरकुल योजनेचा परिसर घेऊन एक्सलो पॉईंट मार्गे सातपूर त्र्यंबकेश्वर रस्त्याच्या कुबेरस्वामी पेट्रोल पंपापर्यंतचा असा हा चौकोनी प्रभाग जर झाला तर उमेदवारांना योग्य होईल आणि विकासाच्या दृष्टीने सुद्धा योग्य ठरेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, नाशिक महानगरपालिका आणि निवडणूक आयोगातर्फे नवीन प्रभाग रचनेचे काम सुरू आहे आणि ते ऑक्टोबरपर्यंत पूर्ण होणार आहे. त्यामुळे नवीन प्रभाग रचना कशी असेल, त्यानंतर आरक्षण कसे असेल आणि हे ठरवल्यानंतर मगच इच्छुक कोण कोण आहे हे निश्चित होईल. त्यामुळे आता अमुक प्रभागातून हा उमेदवार, तमुक प्रभागातून हा उमेदवार, ही पतंगबाजी म्हणजे मनोरंजनाचा विषय ठरेल. आपल्याला काय वाटते? सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.